आपण सगळ्यांनी बरेचदा आपल्या आजी आजोबांकडून किंवा प्राचीनकालीन चित्रपटांमध्ये पाहिलं असेल की उन्हाळ्यामध्ये स्पेसिफिकली जर का एखादी व्यक्ती बाहेरून आली तर त्या व्यक्तीला गुळाचा खडा आणि त्यानंतर एक ग्लासभर पाणी देण्याची प्रथा, पद्धत आपल्याकडे आहे. तर असं का बरं असेल? आपली जी हिंदू संस्कृती आहे ती अतिशय सायंटिफिकली बेस्ट ॲक्टिव्हिटी करणारी संस्कृती आहे. त्यामुळे आपल्याला त्यामागचं सायन्स जाणून घ्यायला हवं आणि मग आपल्याला आपली संस्कृती किती श्रेष्ठ आहे हे समजेल. एखादी व्यक्ती उन्हातून येते तेव्हा त्या व्यक्तीला गळून गेल्यासारखं वाटत असतं, अशक्तपणा जाणवत असतो आणि अशाच वेळी शरीराला ऊर्जेची आणि हायड्रेशनची गरज असते. मग जेव्हा गूळ आणि पाणी दिलं जातं तेव्हा काय होतं, गूळ त्वरित ऊर्जा भरून काढतो. शरीराला अतिशय पटकन एनर्जी देण्याचं काम गूळ करत असतो आणि त्याच्यानंतर प्यायलेलं माठातलं गार पाणी शरीराला व्यवस्थित हायड्रेट करतं आणि आतून ऊर्जा आणि पाणी ह्या दोन्ही गोष्टी ज्या उन्हामुळे कमी झालेल्या असतात त्या भरून निघाल्याने त्या व्यक्तीला प्रसन्न, तजेलदार आणि ताकद असल्यासारखं जाणवतं. आणि म्हणूनच आपल्याकडे उन्हाळ्यामध्ये एखादी व्यक्ती बाहेरनं आली की सगळ्यात पहिले गुळाचा खडा आणि नंतर एक ग्लासभर माठातलं गार पाणी देण्याची पद्धत होती, जी पद्धत आपण आजसुद्धा अवलंबली पाहिजे, कारण की त्याच्या मागचं सायन्स अतिशय फायद्याचं आहे आणि आपली स्वतःची आणि आपल्या परिवाराची काळजी घेणार आहे. त्यामुळे ह्या उन्हाळ्यात तुम्ही बाहेर फिरायला जात असाल तर स्वतःसोबत गुळाचा खडा किंवा गूळ पावडर कॅरी करायला अजिबात विसरू नका. तुम्ही इतकं मन लावून ही व्हिडिओ बघताय म्हणून एक महत्त्वाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करते. इतर कोणत्याही सीझनमध्ये गरम पाण्यामध्ये गूळ मि मिक्स करून प्यायला जर का तुम्ही उपाशीपोटी सकाळी सकाळी तर तुमचं शरीर जे आहे ते व्यवस्थित राहायला मदत होते. म्हणजेच अतिरिक्त वजन घटवण्याचं काम हे गरम पाण्यात मिसळलेलं गूळ करत असतं जर का तुम्ही उपाशीपोटी सकाळी सकाळी असं पाणी प्याल. मात्र उन्हाळ्यामध्ये गरम पाण्यामध्ये गूळ घेऊ नये, तर तो आधी गुळाचा खडा किंवा गूळ पावडर घ्यावे आणि त्याच्यानंतर माठातलं गार पाणी, अशा पद्धतीनेच ते गूळ पाणी प्यायचं आहे. दिवसाची सुरुवातसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने नक्की करू शकता. तर हे व्हिडिओ आहे की नाही मजेशीर, माहितीपूर्ण माहितीने युक्त, त्यामुळे नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. स्वतःची काळजी घेऊन हा उन्हाळा मस्त एन्जॉय करा. धन्यवाद.